नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा DA वाढ ही All India CPIW General इंडेक्सच्या आधारे ठरवण्यात येते. माहे जुलैची DA वाढ ठरवताना माहे जानेवारी ते जून महिन्यापर्यंतचा CPI विचारात घेण्यात येतो. CPI हे केंद्रीय कामगार विभागामार्फत जाहीर केले जाते. नुकतेच कामगार विभागाकडून माहे जूनचे निर्देशांक जाहीर केले आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलैमधील DA वाढीचा मार्ग जो आहे तो मोकळा झाला आहे. जानेवारी 2025 ते जुलै 2025पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक व अपेक्षित DA वाढ हे पुढीलप्रमाणे पाहू शकता. बघा आता, महिना जानेवारी 2025 CPI 143.2 आणि DA वाढ 155.80. फेब्रुवारी 2026 CPI 142.8, 156.0. March 2025 143.0, अपेक्षित एकूण DA वाढ 156.70. एप्रिल 2025 143.5, अपेक्षित DA वाढ 157. मे 2025 144, अपेक्षित DA वाढ 157 आणि जून 2025 146, अपेक्षित DA वाढ 158. वरील आकडेवारीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे एकूण महागाई भत्ता 155 टक्क्याहून 159पर्यंत म्हणजे एकूण 4% DA वाढ अपेक्षित आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.